MaharashtraLokNews चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचा चौथा वर्धापन दिन दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील आरवली हॉस्टेल येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विविध नामांकित समाजसेवक व उल्लेखनीय कार्यकाऱ्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आले. यामध्ये शिवाजी विश्वनाथ गवळी यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. अँड सुभाष गोकुलडे, अंजली गोकुलडे यांना नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी हा पुरस्कार महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलच्या वतीने देण्यात आला. डॉक्टर जीवन राजपूत व संपादक गजानन देठे तसेच योगेश निकम पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. संप्रभनाचे समाजकार्य आणि निस्वार्थपणे आपण करत आहात याची दखल घेऊन हा पुरस्कार आरोली हॉस्टेल येथील कार्यक्रमात देण्यात आला. या पुरस्काराचे प्रमाणपत्र, मेडल, सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. यावेळी बोलताना एल टी टाटू यांनी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे विशेष कौतुक केले. त्यांनी या पुरस्कारामध्ये व डॉक्टर, समाजसेवक, पोलीस यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याबद्दल अभिनंदन व शुभेच्छा. माननीय भरत गुणावत, दुर्गासिंह मेहर, कल्पेश ताटू, नारायण उटाडे, शिवसिंग खोकड, श्याम राजपूत, नरेंद्र गिराशे, जितेंद्र निकुंभ, गोवर्धन शेवगण, जादूसिंग मेहर, ऋतिक खोकड, धरमसिंग राजपूत, गणेश राजपूत, संजय मेवाळ, चंदनसिंग, कबीरचंद ताटू, देविदास जाधव, पंजाबराव गवई, श्यामसिंग खोकड, कार्यकारी उपसंपादक मधुकर भुजंग पुणे, जिल्हा उपसंपादक अभिजित चव्हाण जालना, जिल्हा उपसंपादक परशुराम मुळे भंडारा, जिल्हा प्रतिनिधी खेमराज शरणागत हिंगोली, जिल्हा गजानन देशमुख, संपत थोरात कळंब तालुका प्रतिनिधी, लोणार तालुका प्रतिनिधी रघुनाथ आगाव, येवला तालुका प्रतिनिधी प्रवीण भाऊ पाटील, वाशिम जिल्हा प्रतिनिधी सुनील आडे, पैठण तालुका प्रतिनिधी रामनाथ गोरडे, उस्मानाबाद जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांना मान सन्मान व चिन्ह देण्यात आले आणि सत्कार करण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन भारताच्या घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी आजचा जो महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचा जो कार्यक्रम आहे, सर्व पत्रकार आणि समाजसेवक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा हा सत्कार आहे. सत्कार म्हटलं की आपल्याला आनंद निर्माण होतो आणि त्या आनंदातून आपल्याला आपल्या कार्याला गती निर्माण व्हावी, आपली जबाबदारी आणखी वाढ. माणसाचा कार्यक्रम करायचा तर तो कार्यक्रम होऊ शकतो, असं माझं मत आहे, त्यांचं मत नाही.
तर पण आपलं हे जे मंडळी आहे ते कार्यक्रम याच्यासाठी करतात की ज्यांना समाजात काम करूनही स्थान नाही आहे, काम करूनही त्यांची प्रसिद्धी नाही आहे आणि त्यांना काम करून त्यांची प्रसिद्धी मिळावं. अवघ्या काल आम्हाला धरमभाऊ आणि संपादकाकडनं निरोप आला की
त्यात महाराष्ट्र न्यूज चॅनलचे त्यामुळे निर्भीड असे चॅनल जे आपल्या समाजाच्या प्रश्नांना आपल्या सरकार दरबारी आणि लोकांच्या दारी आपण त्याला प्रश्न मांडतो. मी या सर्व चॅनलच्या प्रतिनिधी, पत्रकार मित्र असेल, गावागावातून जे काही प्रतिनिधी असेल, या सर्वांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी दोन हजार चोवीसच्या ह्या लोकसभा आणि विधानसभा निवडणूकमध्ये मी यांचं कार्य बघितलेलं आहे. प्रत्येक गावातील जगाला त्यांनी अधिकार दिला आहे, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो. आपल्या इथे मान्यवर जे उपस्थित आहेत स्टेजवर, जसे शिवरानाचे अध्यक्ष आहे आपले ताडू साहेब आहे, कुकुर्डे सर आहे, मॅडम आहे, आमचे संपादक अध्यक्ष आहे रेडे साहेब आहेत, योगेश पाटील साहेब आहेत आणि सर्वात माझे लाडके जे पत्रकार बंधू आणि प्रतिनिधी जे लांबून धाराशिव असेल, लोणार असेल, प्रत्येक सुद्धा आरोग्याची काळजी घ्यावी आणि असंच दोन हजार सव्वीसला आपण इथे पुन्हा नवीन जोमाने भेटूया, यासाठी पुन्हा आपल्याला शुभेच्छा देतो. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल यांनी आज महाराष्ट्राचा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार, जी महाराष्ट्राची आपली परंपरा आहे की ज्यांनी चांगलं काम केलं तर त्याला चांगला पुरस्कार द्यायचा, त्याच्या पाठीवर हात ठेवायचा, म्हणजे ज्याला पूर्ण अजून कर्तव्याची भान होते आणि तो अजून जोमाने.